AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
लस्सी ताक वाटप करून मराठा बांधवांच्या संघर्षात अमृतसागर दूध संघाची साथ. राज्यातील एकमेव दुग्ध संस्था मराठा मोर्चासाठी पुढे सरसावली. मुंबई येथे सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला जिल्ह्यातील अमृतसागर सहकारी दूध संघ ही एकमेव दुग्ध संस्था मदतीला धावली आहे. आंदोलनस्थळी उपस्थित असलेल्या मराठा बांधवांसाठी लस्सी व ताकाचे वाटप करून आंदोलनाचा गोड शेवट करण्यात आला. संघाचे विद्यमान अध्यक्ष व माजी आमदार वैभव पिचड यांनी अलीकडेच संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत या मदतीची घोषणा केली होती. या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करत संघाचे कार्यकारी संचालक दादाभाऊ सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली अगस्ती दूध संघाच्या अनेक गाड्या मुंबईकडे रवाना करण्यात आल्या. मुंबईतील विविध भागांमध्ये हजारो आंदोलनकर्त्यांना अगस्ती लस्सी, अगस्ती ताक व अन्य दुग्धजन्य पदार्थाचे वितरण करण्यात आले. संघाचे उपाध्यक्ष रावसाहेब वाघचौरे यांनी या उपक्रमामागील उद्देश स्पष्ट करताना सांगितले की, समाजासाठी आपण काहीतरी योगदान द्यावे ही भावना अधिक महत्त्वाची आहे. मदतीची मात्रा नव्हे तर त्यामागचा संकल्प मोठा आहे. सभासदांनी एकमताने मंजूर केलेल्या या निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत होत असून मराठा समाज बांधवांकडून अमृतसागर दूध संघाच्या या गोड हातभाराचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. मराठा आंदोलनाला आधार देणारी अमृतसागर सहकारी दूध संघ ही ठरली जिल्ह्यातील आदर्श संस्था.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.